नमस्कार मित्रांनो, आज तुम्ही विचार करत असाल की काय आहे ते, कोण आहे ते आणि काय बोलताय ते, तर मी तुम्हाला ह्यांची स्टोरी नक्की सांगणार आहे. पण पहिले बघा हे नक्की काय बोलतायत ते.
ଶ୍ରବଣେ କୁଣ୍ଡଳ ମାଗ।
हे आहेत अभय कुमार दादा, जे आहेत उडीसाचे, आणि हे त्यांच्याबरोबर आहेत त्यांचे मित्र मनु भैना. आता तुम्ही भैना म्हटलं तर काय हे नवीन युनिक. भैना म्हणजे ओडिसामध्ये भाऊ, मोठा भाऊ असं म्हणतात. हे दोघं उडीसातलं एक भजन हे लोकनृत्य सादर करत आहे. तर हे लोकनृत्य तिथे खूप लोकप्रिय आहे. या भजनातून ते आपल्या देवाची स्तुती करत आहेत. जास्त विचार करू नका, तुम्हाला आज पण मी एक वेगळी अशी युनिक डिश दाखवणार आहे, ती पण ह्याच व्हिडिओमध्ये. त्यासाठी थोडा व्हिडिओ तर तुम्हाला बघावा लागेलच ना.
କାନ୍ତାୟନୀ। ନମୋ ଗୁରୁ ନମୋ ଗୁରୁ ନମୋ ନାରାୟଣ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ଗୁରୁ ଅବଧୂତ ପାଦେ ଶରଣ ଶରଣ ପଶୁ ମାନେ ଆଉଡ଼େ ରଥ ତୋତେ ଦେଖି ମନ ମୋର ହୁଏ ଗଦାଧର। କୃଷ୍ଣ ଗୁରୁ କୃଷ୍ଣ ଗୁରୁ ବୋଲ ହେ ଭକ୍ତ କୃଷ୍ଣ ଗୁରୁ ଦୟା କରେ କରିବା ସମସ୍ତେ ତା ସହ ଭଗବାନ ଯିବା ବୃନ୍ଦାବନ ଗୁରୁ ତୁମ ଭାଇ ଦେବା।
दादांनी त्यांची लोककला तर जपलेली आहे, पण त्याबरोबर ते करतात हा आलूदम पोह्यांचा व्यवसाय. आता तुम्ही विचार कराल हे की आलूदम पोहे म्हणजे काय, पण तुम्हाला थोडं विचित्र वाटलं असेलच ना. पण आपल्या इथे जसे पोहे मिळतात तसे इथे आलूदमची भाजी मिळते. म्हणजेच वाटाणा आणि बटाट्याची जी आमटी असते ती पोह्यांवर टाकून दिली जाते. नागपूरला जसा तर्री पोहा, नाशिकमध्ये जसा पोहा उसळ आणि पुण्यामध्ये जसा दही पोहा, असे पोह्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी जशा फेमस आहेत तसे ही उडीसामध्ये पोहा आलू दम असं फेमस आहे. आणि त्याची चव इतकी जबरदस्त असते ना. त्यांच्याकडे इडली पण मिळते आणि इडली सुद्धा ते तसेच विकतात. पण सगळ्यात जास्त त्यांची स्पेशालिटी आहे ती आलूदम वडामध्ये. आलूदम वडा म्हणजे त्याच्यामध्ये येतो जो वडा तो असतो उडीद डाळीचा. आता ह्याच्यामध्ये नक्की काय गोष्ट आहे तुम्हाला माहिती आहे का? हे वडे ताकामध्ये भिजवले जातात, ताकाच्या कढीमध्ये. आणि ताकाची कढी पोटासाठी किती हेल्दी असते हे तर तुम्हाला माहितीच आहे. आलूदम वडा देताना त्यावरती बारीक असा कांदा टाकला जातो आणि त्याच्यावरती टाकली जाते ती शेव आणि वेगवेगळ्या प्रकारचे असे मसाले टाकून त्याच्यावरती टाकलं जातं थोडंसं ताक, जेणेकरून त्याची टेस्ट वाढावी म्हणून. तुम्ही जर हे एकदा टेस्ट केलात ना तर नक्कीच पुन्हा पुन्हा खाण्यासाठी तिथे जाल. पण तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे का, ते जे ताक वापरतात ते ताक तुम्ही अनलिमिटेड असं पिऊ शकता. तर बघितलात, अशा प्रकारे अभय दादा आपला व्यवसाय करतात. त्यांचा पोहा दम आलू, वडा दम आलू आणि इडली दम आलू हे विकून झाल्यावरती ते थोडा वेळ काढून आपल्या मित्राबरोबर देवाच्या प्रशंसेमध्ये लीन होऊन भजन कीर्तन करतात. ह्यांची भाषा आपल्याला कळेल किंवा नाही कळेल, पण तुम्ही ह्यांचं कीर्तन एकदा ऐकून तर बघा, तुमचं पण मन नक्की प्रसन्न होऊन जाईल. तर माझ्या अशाच व्हिडिओ तुम्ही बघत राहा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ଶ୍ରାବଣ ମାସରେ ହେବ ଧରି ଯେ ବରଷାରେ ଭଲା ଧରି ଯେ ବରଷା କାହା କୋଳରେ ବସି ନ ଖେଳିବୁ ରେ ପଶାରେ ଭଲା।